लोकलमधून प्रवास करताना प्रवाशांमध्ये अनेकदा भांडणं झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. या संदर्भातील अनेक भांडणांचे व्हिडिओ सोशल मीडियावरही व्हायरल झाल्याचे पाहायला मिळतात. अनेक वेळा ट्रेनमध्ये जागेवरून भांडणं होतात. आश्चर्य म्हणजे बडेजाव करून भांडणाऱ्यांमध्ये अनेकदा विना तिकीट फुकट प्रवास करणाऱ्यांचा सुद्धा समावेश असतो. अशाच प्रकारच्या तक्रारींचं प्रमाण वाढल्यामुळे आता मध्य रेल्वेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. रेल्वेने प्रवास करत असताना एखाद्या प्रवाशाला काही अडचण असेल किंवा त्याची काही तक्रार असेल तर थेट व्हॉट्सॲपद्वारे तक्रार करता येणार आहे. म्हणजे मध्य रेल्वेने आता व्हॉट्सॲप हेल्पलाईन सेवा सुरू केली आहे. व्हॉट्सॲप हेल्पलाईन सेवेमुळे आता फक्त वैध तिकीट असलेले प्रवासी AC आणि फर्स्ट क्लास डब्यातून प्रवास करतील, याची खात्री करण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलण्यात आलं असल्याचंही अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मध्य रेल्वेच्या mumbai विभागाच्या वरिष्ठ विभागीय व्यवस्थापकांनी सोमवारी संध्याकाळी हेल्पलाईन नंबर शेअर केला आहे. AC किंवा फर्स्ट क्लास डब्यांमध्ये प्रवास करणारे प्रवासी आता या मोबाईल नंबरवर अनधिकृत प्रवासासंबंधीच्या तक्रारींसाठी व्हॉट्सॲप करू शकतात, असं या पोस्टमध्ये म्हटलंय. तसेच आम्ही सर्व railway प्रवाशांना वैध तिकिटांवर प्रवास करण्याचे आवाहन करतो, असंही म्हटलंय. या पोस्टला अनेक युजर्सनं प्रतिसाद दिला आहे. त्यापैकी एका युजरनं म्हटलंय, मी हे दुपारच्या डोंबिवली AC लोकलमध्ये करेन, जी तुमचे कर्मचारी वापरतात आणि कोणी तिकीट तपासण्यासाठी येतंय का ते पाहते. तसेच दुसऱ्या एका वापरकर्त्याने railway अधिकाऱ्यांना हा उपक्रम एक्सप्रेस गाड्यांपर्यंत वाढवण्याची विनंती केली आहे, जिथे अनधिकृत प्रवासाच्या समान समस्या नोंदवल्या गेल्याचं म्हटलं आहे. तुम्हाला मध्य रेल्वेच्या या निर्णयाबाबत काय वाटतं? ही हेल्पलाईन तरी फुकट्या प्रवाशांमुळे होणारा त्रास कमी करू शकेल का? हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.